कसबे डिग्रज तालुका मिरज येथे जमिनीच्या वादातून झालेल्या मारहाणीवेळी राष्ट्रवादीचे माजी सरपंच अण्णासाहेब दत्तू सायमोते वय 58 राहणार आपटेमळा यांचा मृत्यू झाला. वैद्यकीय तपासणीत त्यांचा मारहाणीवेळी हृदयविकाराने मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी संशयित सुनील चव्हाण, संजय चव्हाण, विनायक चव्हाण, विशाल चव्हाण, विक्रम चव्हाण यांच्याविरुद्ध सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी 5 जणांना ताब्यात घेतले आहे. मृत सायमोते यांचा मुलगा अविनाश यानं फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, दानोळी तालुका हातकणंगले येथील शुभम चव्हाण यांची गावातील जमीन संशयित संजय चव्हाण हा करत होता. एक वर्षापूर्वी शुभम यांनी सदरची 27 गुंठे जमीन विक्री करणार असल्याबद्दल मृत सायमोते यांना सांगितले होते. सायमोते यांनी संशयित संजय याला तो कसत असलेली जमीन विकत घेण्याचा प्रस्ताव आल्याचे सांगितले होते. त्यानंतर सायमोते यांनी वकील मार्फत जमीन कसणाऱ्या संजय याला त्यांनी त्याच्या भावांना जमीन खरेदी करणार असून हरकत असल्यास सांगण्याबाबत नोटीस पाठवली. नोटीसीला त्यांनी कोणतेही उत्तर दिले नाही. त्यानंतर 27 डिसेंबर रोजी खरेदी पत्र करून सायमोते यांनी जमीन खरेदी केली. त्यानंतर संशयित संजय आणि नातेवाईकांनी 7/12वर नोंद करण्यास तलाठी कार्यालयात हरकत घेतली होती. या प्रकारानंतर सायमोते सकाळी 9:30 वाजता बसस्थानक चौकात सुपर टेलर दुकानात कपडे आणण्यासाठी गेले होते. तेव्हा संशयित 5 जण तेथे आले होते. त्यांनी सायमोते यांना शिवीगाळ करत धक्काबुक्की केली, तसेच हातांनी आणि बुक्क्यांनी मारहाण केली. काही जणांनी त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात सायमोते यांचा मुलगा अविनाश तेथे आला. वडिलांना सोडविताना त्यालाही मारहाण केली. संशयित मारहाण करत असताना सायमोते खाली कोसळून बेशुद्ध पडले. तेव्हा मुलगा अविनाश, चुलत भाऊ सचिन सायमोते, नवनाथ सायमोते आदींनी त्यांना दुचाकीवरून गावात खाजगी दवाखान्यात नेले. त्यांनी सांगलीत नेण्यास सांगितले. सांगलीत खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तेथून सिव्हिलमध्ये नेण्यास सांगितले. सिव्हिलमध्ये नेल्यानंतर ते मृत झाल्याचे सांगितले. शवविच्छेदनामध्ये सायमोते यांचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाल्याचे सांगितले. दरम्यान अविनाश सायमोते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आणि वैद्यकीय अहवालानुसार संशयित संजय चव्हाणसह 5 जणांविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला. त्यांना ताब्यात घेतले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील तपास करीत आहेत. सायमोते यांना मारहाण केल्यानंतर संशयित ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यास आले होते. तेथून ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेले. तेथे सायमोते यांना आणल्यानंतर 2 गटात शिवीगाळ होऊन धक्काबुक्कीचाही प्रकार घडला. त्यामुळे सिव्हिल परिसरात गोंधळ उडाला होता. सायमोते यांना मारहाणीवेळी मृत्यू झाल्याचे समजताच गावात सायमोते यांचे नातेवाईक जमले होते. त्यांनी खुनाचा गुन्हा दाखल केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतला. गावात तणावाचे वातावरण होते. उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव, ग्रामीणचे प्रभारी निरीक्षक अभिजित देशमुख आणि पथकानं गावात भेट दिली. दोन्ही गटाशी चर्चा करून शांततेचे आवाहन केले. सायंकाळी उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले.